वहिनी, वहिनी, महेश भाऊ, महेश भाऊ.
अरे नारायण बापूजी, या या. हा हा नारायण बापूजी, काही जलवा आहे ना तुमच्या तर. बाप रे बाप, सर्टिंग सुर्टिंग मध्ये.
का बापा वहिनी हसता तुम्ही?
नाही तर का, आता लग्न झालं तर सुधरूनच गेले तुम्ही तर. हा मस्त सर्टिंग सुर्टिंग मध्ये बघा, माझ्या जाऊबाईने सुधरवला की नाही तुम्हाला? हा एकदम टापटीप करून दिला.
लक्ष्मी लागली ना माझ्या मागे, हे कपडे घाला, हे कपडे घाला म्हणून, अं, तेच का घालता रोज रोज अशी बोलायला लागली, मग घालावा लागला बापा.
नाही तर का, हं, असे छान छान कपडे घालायचे.
हो बापा, लक्ष्मी लागते माझ्या मागे, हे कपडे घाला, ते कपडे घाला, आता ऐकावं लागते ना बायकोची.
हम्म बघा तुम्ही ऐकता ना, तुमचे भाऊ ऐकत नाही. हं, सांगा ना तुमच्या भाऊंना काही.
का वहिनी माझ्या भाऊंना काही म्हणता, माझा भाऊ ऐकते नाही का तुमच्या?
हम्म माहित आहे किती काय ऐकतात तर. अं, नारायण बापूजी फिरायला गेले नाही ना लक्ष्मी बरोबर? हा कुठंतरी फिरायला जायला पाहिजे मस्त. का बाबा तुम्ही पण.
आता वहिनी फिरायला म्हटलं तर चार पाच दिवसाचा वेळ पाहिजे माणसाजवळ.
बापूजी वेळ काढावा लागते, मिळत नाही.
हो वहिनी, तुमच्या म्हणणं बरोबर आहे, वेळ काढावा लागते म्हणून, पण माझं काम कोणतं आहे तुम्हाला तर माहीत आहे. हं? साऊंड सर्व्हिसचं काम आहे, डेकोरेशनचा. आता हा सीझन आहे चार पैसे कमवायचा, आणि तारखा बुक होत्या ना, त्याच्यामुळे डेकोरेशन घेऊन जावंच लागत होता. बघू ना वहिनी, खाली वेळामध्ये जाऊ फिरायला, त्याच्यात काय बापा.
हो हो बरोबर आहे. चला या ना, बाहेरच उभे आहात.
नाही नाही वहिनी, येत नाही, मी थोडा बाहेर चाललो. मी याच्यासाठी आलो, मोठी आई ना आमच्या इथं जेवण करणार आहे आता, तर आई म्हणाली जाता जाता सांगून दे.
हो का, आत्या तुमच्या इथं जेवण करणार आहेत का? बोलवायसाठी आल्या ना, स्वतःच जेवण करायला बसल्या तिकडे. पाहुणचार आहे का आता?
हो हो वहिनी, आता पाहुणचार आहे. रात्री काही झाला नाही पाहुणचार, सगळ्यांचे पोट भरले होते तर नाही म्हणाले, तर आता पाहुणचार आहे. आणि तुमच्या इथं सायंकाळी आहे वाटते.
असं हं.
चला ठीक आहे वहिनी, मी निघतो, मला उशीर होत आहे.
हो हो ठीक आहे ना, ठीक आहे.
अरे कावेरी, कोण आले होते? आवाज देत होते ना?
हो हे नारायण बापूजी आले होते.
गेला पण का?
हो घाई आहे म्हणत होते, कुठंतरी जातो म्हणाले म्हणून गेले. पाहिले नाही बाबा तुम्ही हं, नारायण बापूजीला का टिपटॉप मध्ये राहतात नाही, मस्त कपडे घातला होता.
अरे तर आता ते नारायणची सासू आली आहे, महाल्पे सासू आहे, मावस सासू आहे, तर टिपटॉप मध्ये नाही राहील तर कसा राहील? हा आता आता लग्न झालं आहे त्याचा, मग का असं तसंच राहा म्हणते का त्याला?
हो तेच तर तुम्हाला म्हणते हं? तुम्ही तर तो एक एकच कपडा घालता रोज, मी तर तुम्हाला म्हणते दुसरे चांगले कपडे घाला म्हणून, तर तुम्ही कुठं ऐकता?
अरे तर मला कामावर जावं लागते ना, माझा हा ड्रेसच आहे कामाचा.
हम्म, तरी पण तुम्ही दुसरे चांगले कपडे घालत नाही.
झाला ना बाबा आता माझं लग्न, का दुसरं लग्न कर म्हणते का मला तू? <laughs> तसं असेल तर सांग, हं? मग घालतो दुसरे कपडे.
असं असं दुसऱ्या बायकोची इच्छा आहे का तुम्हाला? हां नाही नाही आहे का इच्छा तुम्हाला दुसरी बायको करायची?
नाही नाही बाबा, एकच तर बायको पेलत नाही, दुसरी बायको करीन तर डोक्यावर एकही केसच नाही राहणार. अरे ते सोड कावेरी, कशासाठी आला होता नारायण?
अहो ह्या आत्या गेल्या ना बोलवायसाठी, हं? तर त्या तिथंच थांबल्या, त्यांचं जेवण आहे खरं तिथंच, म्हणून सांगायसाठी आले होते की आत्या तिथंच जेवणार आहेत म्हणून.
असं असं.
पहा ना हं? असं राहते का, आपण स्वतः बोलवायला गेले ना आपणच तिथं थांबले.
काय झालं तर थांबली तर? काकून थांब थांब केलं असतील म्हणून थांबली. चल बनव लवकर टिफिन बनव आणि ताट बनव बरं, उशीर झाला.
हो देते देते, आता ताटाची लावत होती तर आवाज दिला तर म्हणून आली इकडे मी.
परी बेटा, तुला धरता नाही येत, आता लहान आहे तू. नाही म्हटली ना, दुरूनच लाडव, हं दुरूनच लाड कर. हां, बसून असं जवळ बसून लाड कर, पकडायचे नाही बेटा आता. हां, छोटीशी आहे. बघ परी बेटा, तुझी बहीण आहे ना, रडवायचे नाही. हां, बघितली का मीर? अ मीर, बघितली तुझी मोठी बहीण का म्हणते? हां, नाही रडवत म्हणते. अरे हसली रे, हसली रे. अरे बाई परी, गुदू गुदू नाही लावायच्या.
मीर का म्हणते? हा मीर, अ मीर, मीर. आई हिला नजर आली नाही, म, आवाज दिला की बघते है ना.
हो, आवाज मारला की बघते इकडे तिकडे. आता झाला ना तीन महिन्याची झाली ना, आता नजर नाही येईल का तिला? आवाजावरून ओळखते पण ते म्हणते माझी काकू पकडतच नाही म्हणते मला.
अले अले, अशी म्हणते मीर. हो, मी पकडत नाही तुला. काकूला कामं राहतात नाही का बिटू? अं, काकूला कामं राहतात, मग खाली वेळ मिळाला तर पकडते ना काकू तुला. आई परी पकडतो म्हणते का मीरला?
हो बापा, हं, दे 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 करते. तिला कुठे पकडता येते? हं? थोडाशी दिली तिच्याजवळ, तिच्या मांडीवर वजन लागला म्हणून फेकत होती.
<laughs> नका देत जाऊ बापा, नाही तर मग ते तशीच ब- बघेल ना, मग पकडत जाईल. हो, आता तुम्ही जवळ आहात काही नाही.
नाही पण परी समजदार झाली आता. तिला सांगते ना मी, हं, तुझी बहीण आहे, तिला अं, रडू नाही द्यायचं असं तसं. आता ऐकते मस्त, इथं बसून जाते माझ्याजवळ आणि बसल्या बसल्याच तिचा लाड करते.
हो आई, समजदार तर झाली म्हणा परी. बस मीर जवळ बसली राहते. <laughs> आणि माहित आहे आई, काल त्या साईडच्या काकू आल्या होत्या ना, मीरला पकडलं त्यांनी. आता अशी रडत होती, अशी रडत होती परी, काही सांगा नको.
हं, म्हटलं असेल तिनं की मी तुझ्या बहिणीला नेतो घरी असं वगैरे.
हो तसेच म्हटलं, मी तुझ्या बहिणीला आता घेऊन जातो म्हणते. हं तर अशी रडत आली बापा, अशी रडत आली. हं हुचक्या पाडू पाडू रडत होती. मी म्हटलं हिला का झाला बापा? मग राधा ताई सांगायला बसल्या.
राधा का करून राहिली?
अं, ताई ना आंघोळीला गेल्या होत्या, झाली असेल आंघोळ आता.
हो, आता हे खूप वेळची आहे मीर माझ्याकडे. हं, हिला दूध वगैरे दे म्हणावा, झोपेची वेळ झाली आता हिची.
अ, हो येतात ना. बाई परी, चलो बेटा, तुला भातू चारते मी, चल. का नाही नाही करते? आ? चल भातू का भातू, मग मोठी हो, मग तू मीरला पकडशील ना, मोठी होशील तर. हा.
अहो ते तिकडे नाही येणार, इकडेच आण ना, चारून दे तिला.
हो तसाच काही वाटते ते, अ, तिकडे येईल ना तर खाईल नाही, इकडे कशी तरी खाईल भात थोडासा.
जा चारून दे हिला ना, मग आपण जेवण करून टाकू.
हो आता इकडेच आणते भात चारायसाठी.
राधा, राधा, आई राधा कुठे आहे?
अ, तिकडे कमऱ्यामध्ये असेल तिच्या.
हा, थांबा ताई थांबा, नेऊन देतो फोन.
ताई भैयाजी आवाज मारत आहेत तुम्हाला.
अ, राधा हा फोन घे.
हो आले आले.
अ, ताई भाऊ कुठे गेले?
हा बोला बहिणी, का करत आहे राधाताई? तुमच्या मोबाईलवर फोन लावली तर फोन नाही रिसीव्ह केले ना? अ, वहिनी मी आंघोळीला गेली होती. अ, हो का? आणि वहिनी माझा मोबाईल ना सायलेंटवर राहते, हे मीर झोपली राहते ना, मग कधी फोन वगैरे आला तर मग दचकून उठते, त्याच्यामुळे सायलेंटवर ठेवावं लागते. झोपली आहे का मीर? नाही नाही वहिनी, आता झोपली नाही आहे, आईनं पकडून ठेवला आहे आणि परी आहे जवळ बसली. <laughs> असं का? पकडून ठेवा म्हणते का मीर? पकडून तर नाही म्हणते, ठेवा पण जवळ राहा म्हणते, जवळ नाही असला की रडते. आणि परी परी का म्हणते? द्या म्हणते जवळ पकडतो म्हणते परी. तो ना मोबाईल मी रात्री सायलेंटवर करून ठेवली, आता सकाळी आ- आठवणच नाही राहिली सायलेंटवरून हटवायचे. आज भाऊ दुकानात नाही गेले ना, घरीच आहेत? नाही नाही वहिनी, जाणार आहे, थोडा उशिरा जाणार आहे. हो का? झालं का जेवण वगैरे व्हायचं असेल आता, चांगोळ झाली म्हणते तर? हो वहिनी, नाश्ता वगैरे झाला होता, आता जेवण व्हायचंच आहे. कोणाचंच जेवण नाही झालं आमच्या इथं, आता करू जेवण सगळेजण. तुमचं झालं वहिनी जेवण? हो राधाताई झाला, आताच जेवण झालं. आता म्हटली आज बोलणं नाही झाला मीर सोबत, तर फोन लावते म्हटली. <laughs> मीर बोलते का वहिनी? नाही नाही, तुमच्यासोबत बोलते ना, मग मीरबद्दल तुम्ही सांगता ना, बस बरं वाटते त्या सगळं ऐकून. हो, वहिनी तिकडे पाऊस वगैरे आला का? हो बाबा ताई, सकाळी पाऊस आला इकडे. तुमच्याकडे? अं, काळा काळा वगैरे झाला होता पण नाही आला, असा थोडासा आला. वहिनी आज तर लवकर जेवण बिवण झालं तुमचे? कुठं ताई लवकर झाले, आता वाजले किती? हं? साडे अकरा बारा वाजत आले ना. अरे हो खरं. भाऊ कुठं गेले तर? आहेत आता जेवण केलं तर थोडा वेळ आराम करून राहिले. तुम्ही नाही करत का आराम? अं, नाही मी आराम नाही करत, मी मंजुळा काकूच्या इथं जाते म्हटले. कशाला वहिनी? अं, पाहुणे आले आहेत मंजुळा काकूच्या इथं रसाईसाठी, तर आता म्हटली बोलवायला जाते. रसाईसाठी आणू नाही घेतलं का? हो आणलं, मग कसं शेतीचे कामं बिमं चालू होतात ना, तर रसाईचा कार्यक्रम उरकून टाकू म्हणाले. हो बरोबर आहे वहिनी, आता आठ दिवस गेले नाही की शेतीचे कामं सुरू होतील. अजून काय म्हणतात ताई, सगळं ठीक तब्येती वगैरे? हो हो वहिनी, सगळं ठीक आहे तब्येती वगैरे. कशाचा आवाज येऊन राहिला ताई? अं, परीला तिची मम्मी चारून देत आहे जेवण, नाटक करते खात नाही म्हणून. असं असं, हां चला ठीक आहे ताई, मग करा तुम्ही जेवण बिवण, मी जाते आता बोलवायला पाहुण्यांना. हो हो वहिनी ठीक आहे.
पहा किती मस्त आंब्याचा रस बनवला लक्ष्मीनं. नाही तर माझी सून आहे बाबा कावेरी, आता एवढे वर्ष झाले, हं, सात आठ वर्ष झाले माझ्या सुनेला ये- घरी येऊन, पण असा आंब्याचा रस मी तिच्या हातच्या कधीच खाल्ली नाही.
अं, मोठी बाई, लक्ष्मीनं कुठं बनवलं ना आंब्याचा रस? तुम्ही आणि विहीनबाई दोघी जणी मिळून बनवले ना?
नाही हो मंजुळा, लक्ष्मीनंच बनवला ना आंब्याचा रस. तू ब्लाऊजचे माप घेऊन गेली ना तिकडे टेलरिंगच्या घरी, तर मी फक्त असे गिलवून दिली आंबे आणि मुकी वगैरे काढून दिली. अं, बनवत होती तर विहीनबाई म्हणतात, पार्वतीबाई लक्ष्मी मस्त रस बनवते म्हणतात, तिच्या हाताचा रस तिच्या बाबाला खूप आवडते म्हणतात. तर मग मी म्हटली हो का म्हटली, तर मग लक्ष्मीलाच बनवू द्या म्हटली, मग लक्ष्मीनेच बनवला आंब्याचा रस.
असा का? हो चांगला वगैरे झाला आहे म्हणा, पण अं, थोडा गाढा झाला आहे, अजून इथं पाणी पाहिजेच होता थोडासा.
मग म्हणतात ना तर खरी गोष्ट आहे हं?
चांगल्या कामाची कदर नाही. नाही नाही मोठी बाई, चांगला झाला म्हणले मी, फक्त थोडासा पाणी अजून पाहिजेत होता म्हटले. कशासाठी हो पाण्याचा पचाळा? तुला पाण्याचा पचाळा प्यायचा आहे ना तर येशील आमच्या घरी. हा कावेरी बनवते मस्त रस, पेशीन तू. पेली आहो हो पेली आहो मी तुमच्या घरचा रस आंब्याचा पेली आहो. कशी बनवते तर मलाही माहीत आहे. तेवढाही पाणी नाही पाहिजे बाबा, त्याच्यापेक्षा तर हाच बरा मग. नाही तर का किती चांगला मस्त आंब्याचा रस बनवला.
विहीनबाई, आम्ही ना असंच गाडा गाडा रस बनवतो, कारण की सेवयासोबतही खायचं आहे किंवा पुरीसोबत खायचं आहे. हं, पुरीला रस तर लागला पाहिजे, सेवयाला रस लागला पाहिजे, नाही तर मग जास्त पाणी राहिला ना तर एकही रस लागत नाही.
हो हो विहीनबाई बरोबर म्हटलं तुम्ही.
मी सांगते ना, आमच्या इथं आम्ही किती आता चारच जण आहोत, तरी आम्हाला दोन किलो आंबे पाहिजेत रसासाठी. माझ्या हाताचा थोडासा पातळ होऊन जाते, पण लक्ष्मी ना मस्त असं छान गाडा गाडा रस बनवते. तिच्या बाबांना खूप आवडते तिच्या हातचा रस. मी कधीही बनवीन तर थोडासा पातळच होते. मला म्हणतातही हे की तू लक्ष्मीसारखा रस आंब्याचा बनवत नाही म्हणून.
विहीनबाई, लक्ष्मी आमच्या इथं येत होती ना गावताराला वगैरे दोन चार दिवसासाठी, मी अजिबात स्वयंपाक नव्हती बनवत, सगळा स्वयंपाक ना लक्ष्मीच करत होती. लक्ष्मीचे मावसाजी पण लक्ष्मीची खूप तारीफ करत होते की खरंच लक्ष्मीला छान स्वयंपाक बनवता येते म्हणून. हो हो नाही, लक्ष्मी करते स्वयंपाक, छान करते म्हणा. आता झाले ना पंधरा दिवस तर लक्ष्मीच करते स्वयंपाक, मी फक्त थोडासा आयता आयता करून देते, काही काटला चिरला वगैरे थोडी मदत करते, पण सगळा स्वयंपाक ना लक्ष्मीच करते.
आमच्या इथं ना लक्ष्मी एकच वेळचा स्वयंपाक करत होती, कारण की ते मुलांचं ट्युशन वगैरे घेत होती, तर सायंकाळी मुलं येत होते, त्याच्यामध्येच बिझी राहत होते, तर सकाळचा वगैरे करत होती लक्ष्मी स्वयंपाक, मग सायंकाळचा मी करत होती.
लक्ष्मी ना आमच्या पण इथं येत होती. मला माझी तब्येत वगैरे नसली बरी की लक्ष्मीला बोलवत होती तर येत होती बाबा लक्ष्मी. असं नाही की बहाणा घेईन का काही की माझ्या जमत नाही मोठी आई की काही, असं नाही, येतच होती. बोलवलं की बस येत होती लक्ष्मी. मला खूप अखरलं बाबा लक्ष्मीचं आता लग्न झालं तर. हे रागिनी आहे पण ते नाही ऐकत, तिला बोलवलं तर माझा अभ्यास आहे म्हणते ना, नाही येत ते पोरगी. एका एका पोरीचा स्वभावच राहते.
हो बाई बरोबर म्हणल्या, एका एका पोरीचा स्वभावच राहते. नाही तर माझी सून आहे, हां एक धड काही बनवता नाही आहे ना तोंडाला पण तशीच आहे, काही म्हणताही नाही येत का असा बनवली का काही तसा बनवली म्हणून, म्हटलं तर उलटी बोलते. आता हे मोठी बाई ना पाहुण्यांच्या समोर कशाला आपल्या सुनेची सांगते बापा. बापानं ते पोरगी का नाव आहे हो? लक्ष्मी तुझ्या बहिणीच्या?
रागिनी मोठी आई.
ते नाही जेवत का?
मोठी आई तिला भूक लागली होती ना, तर ते भजे खाल्ला आणि रसपुरी खाल्ला, आणि आता जेवत नाही म्हणे.
हो का?
हो, मग नंतर जेवण करीन म्हणत होती.
चला प्या. हां वीनबाई रस प्या मस्त आहे, अजून रस संपल्या पाहिजे बापा. मग सायंकाळी मोठी बाईच्या घरी आहे तुमचं जेवण, पोटभर जेवण करा, लाजू नका, पोटभर करा जेवण.
नाही नाही कशाला लाजून बापा, हं पोरीच्याच घर आहे आमच्या, आम्ही नाही लाजत, आम्ही पोटभरच जेवण करतो.
अरे बापरे, जेवण सुरू आहे ना इकडे तर.
अ, हो हो शांता, ये ये ये, बस जेवण करायला आताच बसलो आम्ही. ये ये, एक एक वाटी फक्त रसच पेलो, ये.
नाही नाही काकू, करा जेवण करा तुम्ही, आरामात जेवण करा. काही लागते का? वाढू का मी तुम्हाला?
नाही नाही शांता, अ, ताटामध्ये तर आहे आता, आता काही नाही लागत. आता कोणी इथं वाढणारे नाही आहेत म्हणून हं, एका वेळेस घेऊन टाकला.
कशाला एका वेळेस घेतलंय? हा, मी आली तरी वाढायसाठी. माझ्या हाताचा नाही घेत का? थोडा थोडा घ्या ना.
आधी संपू तर दे, हा नंतर देशील बापा. हां वाटल्यास आता विहीन बाईला वगैरे देऊन दे.
अ, काकू आणू का थोडा आंब्याचा रस? हा घ्या ना माझ्या हातचा, घ्या थोडा थोडा. नाही बापा पोरी, आता आहे एवढा मोठा, हा संपू द्या बापा, मग वाटल्यास द्याल. का बापा सगळेच जण नाही नाही म्हणता.
दे ना थोडा थोडा विहीन बाईला दे. हां शांता घेतात ना.
नाही बापा, माझ्या हसायच्या नाही होत. हसायच्या झाल्या असत्या ना तर मी दिली असती जबरदस्तीने. देईन ना आता, संपेल तर देईन. माझा अपमान थोडी ना करणार आहे. थोडा थोडा घेतीलच नाही का काकू? हो घेऊ घेऊ. चला करा बापा लवकर लवकर जेवण. हा बोलवायला आली मी, मग चला आमच्या इथं मांदी बसायसाठी.
असा बोलवायसाठी आली का?
हो बोलवायला आली तुम्हाला तर आणाल आणाल म्हणतोय, लक्ष्मीला तर आणले नाही एवढे दिवस झाले तर.
अहो बापा तू नव्हती ना, तू लग्नाला गेली होती, मग कशी कशी आणली असती? आता बोलवायलाही नाही आली असती ना तरी घेऊन आली असती मी. काल सांगितली होती ना तू अं, पाहुण्यांना घेऊन येशील म्हणून.
हा नाही म्हटलं काकूच्या लक्षात राहते की नाही, मीच जाते आणि बोलवून आणते म्हटले. मला तर वाटलं तुमचं जेवण बिवण झालं असेल मग अशीच, तर तुमचं जेवणच सुरू आहे.
बाई ते कसं राहते, जेवढे पाहुणे राहिले ना तेवढं काम वाढते.
नाही नाही काकू, तसं काही नाही आहे. आता पाहुण्यांमध्ये गोष्ट्या माष्ट्या सुरू राहतात, त्याच्यामुळे उशीर झाला असेल.
हां शांता, आता सगळे कामं झाले ना, सगळे कामं करतपर्यंत वेळच लागते. याची वाट पहा त्याची वाट पहा. हं मग जेवणासाठी आता आम्हीच आधी बसलो असतो का? नारायणचे बाबा नारायणची वाट पाहावी लागली, त्यांचा जेवण झाला, मग आता आम्ही बसला जेवण करायला.
हो काकू तसंच राहते, एकमेकांची वाट पाहत पाहत उशीर होऊन जाते.
हां लक्ष्मी आज जा ना शांताला देशील रस. हां वाटीमध्ये आंब्याचा रस दे आणि पुऱ्या दे.
हो आई. नाही नाही काकू, लक्ष्मी नाही नाही नाही, तुम्ही करा जेवण करा तुम्ही. मी आता जेवणच केली नाही, इकडेच आली. मला अजिबात भूक नाही आहे बाबा. का ताई थोडासा तर घ्या आंब्याचा रस आणि एक पुरी खा, दोन पुऱ्या नाही तर. हो बाबा लक्ष्मी, मी खात राहते काकूच्या इथं आली की मी काही पण खाते, राहू दे, आता खरंच भूक नाही आहे.
अहो बापा आजपर्यंत माझ्या हाताचा खाल्ली, आता लक्ष्मीनं कसा बनवला आंब्याचा रस हां तर थोडा चाखून तर बघ.
असा लक्ष्मीनं बनवला का आमरस? अं, तर ठीक आहे मग थोडासाच मीच घेते, मीच घेते. नको उठू लक्ष्मी, तू नको उठू, मी घेते वाटीमध्ये.
ठीक आहे शांता, घे घे वाटीमध्ये घे, तिथं ओट्यावर आहे. हां रस घे आंब्याचा आणि एक पुरी घे.
अं, हो हो काकू, तुम्ही जेवण करा.
रमेश गिमेश पोहोचले का तर माहीत नाही बापा नागपूरला. आता घरी फोन नाही आहे, फोन केला असता तर कोणालाही फोन करून मागावं लागेल पोहोचले की नाही पोहोचले तर.
चल बाबा काकू बसले आहेत इकडे, हं, बोलून घेते, नाही तर त्या दिवस सारखे मग म्हणते हं, रस्त्यानं गेली शांता पण बोलली नाही म्हणून.
काकू, अ काकू, बापा काकू तुमचं लक्ष कुठं आहे? हं? दोन वेळा आवाज दिली.
अहो शांता, कुठं लक्ष नाही आहे, विचार करत होती.
कशाचा विचार करत होत्या काकू? आणि कुंता आहे का घरी?
नाही नाही, कोणीच नाही आहेत घरी, मी एकटीच आहो.
असा एकट्या म्हणून इकडे बसल्या आणि विचार करून राहिले नाही? कुठे गेले तर सगळेचे सगळे?
नागपूरला गेले बापा.
नागपूरला कशासाठी? कुंतानं तर काही सांगितलं नाही नाही ना मला.
मलाच आता जेवण करताना सांगितलं तर तुला कुठून सांगेल? हं? वेळेवरचीच तयारी झाली त्यांची.
का म्हणता काकू, वेळेवरचीच तयारी झाली? काहून पिंकीची तब्येत वगैरे तर बरी आहे ना? हं? तब्येत वगैरे तर खराब नाही झाली?
नाही नाही, पिंकीची तब्येत वगैरे ठीक आहे. ते का तर गुड्डीच्या ॲडमिशनसाठी म्हणून जाता म्हणत होते बाबा, एवढाच सांगितलं माझ्याजवळ.
हो का? गुड्डीच्या ऍडमिशन नागपूरला करतो म्हणते. हं? मोठी पोरगी तर शिकतच आहे तिथे नागपूरला ना, आता गुड्डीच्याही ना ऍडमिशन नागपूरला करतो म्हणते.
आता का माहीत बाबा, आपल्याला त्यांच्या काही शिक्षणाचा समजत नाही. आता इथं बसली होती, कोणी दिसतील म्हटली रोडानं जाणारे येणारे तर फोन लावीन मागीन म्हणत होती. पोहोचले की नाही पोहोचले माहीत तर झाल्या पाहिजे, नाही तर तिकडे तिकडेच मन लागते.
कशाला चिंता करता तर काकू, सोबत गेले आहेत ना? हं? रमेश भाऊ आहेत, कुंता आहे, गुड्डी आहे, बरोबर पोहोचतील, चिंता नका करू.
नाही हो, चिंता वगैरे नाही करत, पण लागते ना मन तिकडे तिकडे. हां, एकदा माहीत झाला पोहोचलो म्हणून मग काही नाही वाटत. तू कुठं आली होती, काही काम होता का कुंताकडे?
नाही नाही काकू, काही कामगिम नव्हता ना, मी कुंताकडे आली नाही, मी गेली होती मंजुळा काकूच्या इथं.
मंजुळाच्या इथं गेली होती का? आल्या असतील ना विहिनी, आल्या का तर?
हो हो काकू, कालच आल्या, आता म्हणूनच गेली होती बोलवायसाठी, घरी याल बसायला म्हणून नाही का.
बाबा तर तू एकटीच आली ना मग? हं, बोलवायला गेली होती म्हणते तर एकटीच आली ना?
काकू त्यांचं जेवणच सुरू होता, आता झाला वगैरे असेल म्हणा, पण त्या म्हणत होत्या की आधी दुर्गाच्या इथं जाऊन म्हणून मग आमच्या घराकडे येणार आहेत.
हो का, दुर्गाच्या घरी जाईन म्हणत का पहिले? तर बरोबर आहे ना, ते दुर्गा रिश्तेदार लागते ना त्या विनबाईची.
हो तर म्हणून ते दुर्गाच्या इथं जाईन म्हणत आधी, मग इकडे येऊ म्हणत.
चल शांता, आतमध्ये चल, चहा बनवतो मी.
नाही नाही काकू, राहू द्या चहा वगैरे, मी त्यांच्या घरी रस पेली नाही नाही म्हटली तरी मला जबरदस्तीनं रस पे रस पे म्हणाल्या, रस पेली वाटीभर आणि दोन पुऱ्या खाल्ली बाबा.
असा रस ना पुऱ्यांचा पाहुणचार.
हो आता सीजन कोणता आहे? आंब्याच्या रसाचाच. काकू तुम्हाला चहा प्यायचा असेल तर मी बनवून देते वाटल्यास, पण मी नाही पिणार.
नाही हो नाही, आता चहाची वेळ नाही झाली, पण आता तू आली म्हणून म्हटली चहा बनवून टाकू ना पिऊन टाकू म्हणून.
नाही नाही काकू, मला प्यायचा नाही आहे, तुम्हाला प्यायचा असेल तर मी बनवून देतो.
नाही नाही शांता, आता चहाची वेळ व्हायचीच आहे, वेळ आहे. अ शांता, हे माझी मोठी नातीन का करते तर मला माहीतच नाही आहे बाबा, कोणतं शिक्षण शिकते तर.
काहून काकू पिंकीला विचारलं नाही?
विचारली पिंकीला, पण बुड्ढ्या माणसाच्या लक्षात राहते का विसरून जाते.
अं, काकू बरं झालं विचारलं तर. आपले एक सबस्क्रायबर्स आहेत संगीताताई ठाकूर, त्या पण हा त्यांनी पण हा क्वेश्चन केला होता की अं, कुंताची मोठी मुलगी का शिकत आहे म्हणून. तर ताई, आता ह्या काकूंनी आठवण करून दिला हं, तर सांगते मी तुम्हाला, कुंताची मुलगी आता बी थर्ड इयरला आहे.
म्हणजे व शांता?
काकू, तुम्ही एवढा लक्षात ठेवा, ते बी करून राहिली, इंजिनिअरिंग कोर्स करत आहे ते. तर आता तिचा तिसरा वर्ष सुरू आहे, अजून एक वर्षाचा बाकी आहे, पुढल्या वर्षी होईल कंप्लीट.
असं असं, हां, समजला समजला. आता दोन तीन वर्ष झाला ना ते नागपूरला शिकून राहिली, तर म्हणून विचारले बापा. सांगितलं होतं ना वगैरे म्हणा पिंकीनं, पण लक्षात नाही माझ्या.
बरं, तर ठीक आहे मंडळींनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट्स करत जा, बरं वाटते तुमचे कमेंट्स ऐकून. बरं, तर ठीक आहे, आमचे व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या चॅनलचं नाव आहे Marathi Hearts. हं? Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.